नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टोटल एज्युकेअरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सात ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबरपर्यंतच्या चालू घडामोडी. अपेक्षा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल व हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत शेअर कराल. चला पाहूया सर्वात सुरुवातीला सात ऑक्टोबरच्या घडामोडी. नंबर एक, आंतरराष्ट्रीय कापूस उद्योग आणि समुदाय आणि जागतिक अर्थव्यवस्थेला दिलेल्या योगदानासाठी डब्ल्यू एच ओ मान्यताप्राप्त जागतिक कापूस दिवस डब्ल्यू सी डी दोन हजार एकोणीस पासून सात ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. नंबर दोन, प्रयागराज येथील मोतीलाल नेहरू वैद्यकीय महाविद्यालयात सुपर स्पेशालिटी ब्लॉकचे उद्घाटन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या समवेत केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांच्या हस्ते करण्यात आले. नंबर तीन, रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी व्हिडिओ लिंकद्वारे नवगड रेल्वे स्थानकाचे सिद्धार्थनगर रेल्वे स्थानक असे नामकरण करण्याचे उद्घाटन केले. नंबर चार, गुजरात सरकारने ग्रामीण भागासाठी डिजिटल सेवा सेतू कार्यक्रम जाहीर केला आहे. नंबर पाच, भारतीय सांकेतिक भाषा संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र आणि N C E R T यांच्यात बधीर मुलांसाठी त्यांच्या पसंतीच्या संवादाच्या भारतीय संकेत भाषेच्या शैक्षणिक साहित्यामध्ये शिक्षण सामग्री प्रवेश करण्यायोग्य बनविण्यासाठी ऐतिहासिक सामंजस्य करार झाला. नंबर सहा, मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत किंवा पुढील आदेश येईपर्यंत नागरी उड्डयन सुरक्षा ब्युरो बी सी ए एस च्या महासंचालक पदावर एम ए गणपती यांच्या नियुक्तीस मान्यता दिली आहे. नंबर सात, सरकारने तीन प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ आशिमा गोयल, जयंत आर वर्मा आणि शशांक भिडे यांना नाणे धोरण समितीचे नवे सदस्य म्हणून नेमले आहे. नंबर आठ, देशातील सर्वात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाचे एस बी आय अध्यक्ष म्हणून सरकारने दिनेश कुमार खारा यांची तीन वर्षासाठी नियुक्ती केली आहे. नंबर नऊ, रॉयल स्वीडिश अकॅडमी ऑफ सायन्सने भौतिकशास्त्रातील दोन हजार वीसचे नोबेल पुरस्कार जाहीर केले. नंबर दहा, रॉक म्युझिकच्या महान गिटार वादकांपैकी एक मानल्या जाणाऱ्या एडी व्हॅन हॅलेन यांचे कर्करोगाने निधन झाले. ते पासष्ट वर्षांचे होते. आता पाहूया आठ ऑक्टोबरच्या घडामोडी. नंबर एक, दरवर्षी आठ ऑक्टोबर रोजी वायुसेना दिवस केला जातो. एकोणीसशे बत्तीस मध्ये याच दिवशी भारतीय वायुसैन्याची अधिकृतपणे स्थापना झाली होती. नंबर दोन, वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून दुसऱ्या जागतिक कापूस दिनी भारतीय कापसासाठी प्रथम बँड आणि लोगो बाजारात आणला.
नंबर तीन, महाराष्ट्रात मास्क व सॅनिटायझर्सच्या किमती नियंत्रित करण्यासाठी नेमलेल्या समितीने राज्य सरकारला अहवाल सादर केला आहे. मास्कचे दर रोखणारे महाराष्ट्र पहिले राज्य ठरले आहे. केंद्राने एम राजेश्वर राव यांची रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नवीन डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती केली आहे. नंबर पाच, भारत आणि जपान दरम्यान सायबर सुरक्षा क्षेत्रात सहकाराच्या सहकार्यास मान्यता देण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली. नंबर सहा, प्रगत संगणनाचे विकास केंद्र सी डॅक भारतातील सर्वात मोठे H P C A I super computer Paramsiddhi A I सुरू करणार आहे. नंबर सात, रशियाने टिरकॉन झिरकॉन हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्रातील नवीन हायपरसॉनिक अँटीशिप क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केल्याचे रशियाने म्हटले आहे. नंबर आठ, रसायनशास्त्रातील दोन हजार वीसचे नोबेल पारितोषिक जीनोम एडिटिंगच्या पद्धतीच्या विकासासाठी एमॅन्युएल चार्पेंटियर आणि जेनिफर ए दौडना यांना देण्यात आले. नंबर नऊ, गृहनिर्माण व शहरी कामकाज मंत्रालय नॅनो उद्योजकांसाठी मोदी सरकारच्या पंतप्रधान एस व्ही निधी योजनेअंतर्गत कर्ज मंजूर आणि वितरण प्रक्रियेस वेगवान करण्यासाठी एस व्ही निधी पोर्टल आणि विविध बँकांमध्ये application programming interface A P I समाकलित करेल. नंबर दहा, मणिपूर आणि नागालँडचे माजी राज्यपाल आणि माजी केंद्रीय bureau of investigation C B I संचालक अश्वनी कुमार हे सिमला येथील त्यांच्या निवासस्थानी मृत अवस्थेत आढळले. ते एकोणसत्तर वर्षांचे होते. आता पाहूया नऊ ऑक्टोबरच्या घडामोडी. नंबर एक, जागतिक पोस्ट दिन दरवर्षी नऊ ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. स्विस राजधानी बर्न येथे अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये युनिव्हर्सल पोस्टल युनियनच्या स्थापनेचा वर्धापन दिन आहे. नंबर दोन, पंतप्रधान सबा अल खालिद अल सबा यांच्या नेतृत्वात कुवैती सरकारने आमिर नवाफ अल अहमद अल जबर अल सबाहा यांना राजीनामा सादर केल्याची माहिती आहे. नंबर तीन, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आपल्या द्विमासिक चलन विषयक धोरणात जारी केलेल्या निवेदनात मुख्य व्याज दरात कोणताही बदल न करता स्थिती कायम ठेवली आहे. नंबर चार, मंत्रिमंडळाच्या समितीने जे व्यंकटरामू यांना तीन वर्षासाठी इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेचे व्यवस्थापकीय संचालक एम डी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ म्हणून नियुक्त केले. नंबर पाच, सार्वजनिक क्षेत्रातील Indian bank M S M E Prerana M S M E साठी ऑनलाईन बिझनेस मॉनिटरिंग प्रोग्राम घेऊन आली आहे. नंबर सहा, जागतिक बँकेने अशी अपेक्षा केली आहे की भारताची अर्थव्यवस्था वित्तीय वर्ष एकवीस मध्ये नऊ पॉईंट सहा टक्के राहील, जी पूर्वीच्या अंदाजानुसार तीन पॉईंट दोन टक्के वाढीपेक्षा जास्त होती.
नंबर सात, विस्तारा आणि ॲक्सिस बँकेने एक सह ब्रँडेड फॉरेक्स कार्ड लॉन्च केले जे सोळा चलनावर लोड करू शकतात. नंबर आठ, जगातील सर्वात मोठे खत सहकारी संस्था भारतीय शेतकरी फर्टिलायझर कोऑपरेटिव्ह लिमिटेड इफको आणि प्रसार भारती यांनी नवीन कृषी तंत्रज्ञान आणि नवकल्पना प्रसारित करण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी सामंजस्य करार केला. नंबर नऊ, मुलांसाठी प्लॅटफॉर्मची ऑफर मजबूत करण्यासाठी भारतातील सर्वात मोठे टेलिकॉम ऑपरेटर रिलायन्स जिओने मुलांसाठी सामग्री निर्माता यू एस पी स्टुडिओसह भागीदारी केली आहे. नंबर दहा, केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांचे नवी दिल्लीत निधन झाले. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. दहा ऑक्टोबरच्या घडामोडी. नंबर एक, दरवर्षी दहा ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो. हा दिवस दरवर्षी जागतिक मानसिक आरोग्य शिक्षण, जागरूकता आणि सामाजिक कलंक विरोधात समर्थन यासाठी साजरा केला जातो. नंबर दोन, कर्नाटकमधील जगप्रसिद्ध जोग फॉल्सला एकशे वीस कोटी रुपये किमतींचा फेसलिफ्ट मिळणार आहे. नंबर तीन, केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्री श्री थंवरचंद गहलोत यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मानसिक आरोग्यावरील आंतरराष्ट्रीय परिषद कोविड नाईन्टीनच्या पलीकडे पाहणे चे आभासी उद्घाटन केले. नंबर चार, ज्ञान सर्कल व्हेंचरचे उद्घाटन केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल यांच्या हस्ते झाले. नंबर पाच, अमेझॉन इंडियाने आपल्या ग्राहकांना अमेझॉनवर आरक्षित रेल्वे तिकीट बुक करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी Railway Catering and Tourism Corporation I R C T C सह भागीदारी केली आहे. नंबर सहा, मागील सरकारच्या विषाणूच्या साथीच्या आजाराची हाताळणी केल्याच्या टीकेच्या पार्श्वभूमीवर जॉर्डनचा राजा अब्दुल्ला दुसरा यांनी आपला मुख्य धोरण सल्लागार अल खस्सावन्ने यांना नवीन सरकार स्थापन करण्यासाठी नेमले. नंबर सात, म्युच्युअल फंड उद्योग संस्था Association of Mutual Funds in India A M F I यांनी सांगितले की कोटक ॲसेट मॅनेजमेंट कंपनीचे ए एम सी व्यवस्थापकीय संचालक निलेश शहा यांची अध्यक्षपदी पुन्हा निवड झाली आहे. नंबर आठ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोविड नाईन्टीन बरोबर वागण्यासाठी योग्य वागणुकीबद्दल काल ट्विटरवर जन आंदोलन मोहीम सुरू केली. नंबर नऊ, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी पुदुच्चेरी येथील अरुपार्थपुरम येथील एन एच पंचेचाळीस ए वर रेल्वे पातळीवरील ओलांडणारा एक किलोमीटर लांबीचा रस्ता ओव्हरब्रिज व्हिडिओ कॉन्फरन्स मोडद्वारे राष्ट्राला समर्पित केला. नंबर दहा, देशातील नैसर्गिक वायूच्या विपणनामध्ये सरकारने मोठ्या सुधारणांना मान्यता दिली. अकरा ऑक्टोबरच्या घडामोडी. नंबर एक, दोन हजार बारा पासून अकरा ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय बालिका बाल दिन, ज्याला मुलींचा दिवस आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणूनही ओळखले जाते, पाळला जातो.
नंबर दोन, जागतिक टपाल दिनानिमित्त टपाल विभाग नऊ पंधरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी राष्ट्रीय पोस्टल सप्ताह साजरा करीत आहे. नंबर तीन, समुद्रातून उद्भवणाऱ्या असममित धोक्यांसंबंधी सर्व एजन्सीच्या सज्जतेचे मूल्यांकन करण्यासाठी सागर कवच हा दोन दिवसीय कोस्टल सिक्युरिटी सराव अभ्यास संपन्न झाला. नंबर चार, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना ग्राहक व्यवहार व सार्वजनिक वितरण मंत्रालयाचा अतिरिक्त कार्यभार सोपविण्यात आला. पाच, जलशक्ती मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार गोवा प्रत्येक ग्रामीण घरात नळ पाणी जोडणी करून देशातील पहिले हर घर जल राज्य बनले आहे. नंबर सहा, उत्तराखंडचे मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंग रावत यांनी देहरादून येथील वीर चंद्रसिंग गढवली सभागृहात सौर ऊर्जेच्या शेतीद्वारे स्वयंरोजगारासाठी मुख्यमंत्री सौर स्वरोजगार योजना सुरू केली. नंबर सात, Reliance Industries Limited R I L चे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी दोन हजार वीस साठी फोर्ब्स इंडिया रिचच्या यादीत अव्वल स्थान मिळवले आहे. नंबर आठ, केरळ उच्च न्यायालयाच्या माजी प्रथम महिला मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती के के उषा यांचे निधन झाले. बारा ऑक्टोबरच्या घडामोडी. नंबर एक, जागतिक आर्थरायटिस दिवस दरवर्षी बारा ऑक्टोबर रोजी जागतिक स्तरावर पाळला जातो. नंबर दोन, विजयाराजे सिंधिया यांच्या सन्मानार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शंभर रुपयांच्या स्मारकाचे नाणे जाहीर केले. नंबर तीन, केंद्र सरकारने बेंगळुरू गुलाब कांदे आणि कृष्णापुरम कांद्यांची प्रत्येकी दहा हजार मॅट्रिक टन निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. नंबर चार, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सीमा रस्ता संघटना बी आर ओ ने बांधलेल्या चौवेचाळीस पुलांचे उद्घाटन केले आणि अरुणाचल प्रदेशमध्ये नेचिफू बोगद्याच्या पायाभरणी केली. नंबर पाच, पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर म्हणाले की सरकारने शिफारस केलेल्या आठही समुद्र किनाऱ्यास आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले आहे. सहा, विशाखापट्टणम येथे भारतीय नौदलाच्या ईस्टर्न फ्लीटच्या ऑपरेशनल सायकलच्या यशस्वी कळसाच्या निमित्ताने fleet award function F A F दोन हजार वीस आयोजित करण्यात आले होते. नंबर सात, जगभरातील महिलांना सामोरे जाणाऱ्या आव्हानांचे सशक्तीकरण व प्रकाश झोत या उद्देशाने मिशनच्या पुढाकाराने ब्रिटनमधील ज्येष्ठ सर्वाधिक मुत्सद्दी म्हणून नवी दिल्ली येथील चैतन्य व्यंकटेश्वरन यांना एक दिवस घालवण्याची अनोखी संधी मिळाली. नंबर आठ, जर्मनीच्या नेरबर्ग येथे नेरबर्गिंग येथे आयोजित दोन हजार वीसचा आयफेल ग्रँड प्रिक्स लुईस हॅमिल्टनने मर्सिडीज ग्रेट ब्रिटन जिंकला आहे. नंबर नऊ, टेनिसमध्ये पोलिश किशोर इगा स्विएटेक नवीन फ्रेंच ओपन चॅम्पियन बनली आहे. नंबर दहा, राफेल नदालने नोवाक जोकोविचला पराभूत करून आपले तेरावे फ्रेंच ओपन आणि रोजर फेडररच्या वीस ग्रँड स्लॅम जेतेपदाच्या सर्व वेळच्या विक्रमाची नोंद केली. आता सर्वात शेवटी तेरा ऑक्टोबरच्या घडामोडी.
नंबर एक, एकोणीसशे एकोणनव्वद पासून तेरा ऑक्टोबर आपत्ती निवारणासाठी संयुक्त राष्ट्राचा आंतरराष्ट्रीय दिवस पाळला जातो. नंबर दोन, मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी राज्य सार्वजनिक शिक्षण क्षेत्र पूर्णपणे डिजिटल म्हणून घोषित केले आहे, कारण केरळ हे सर्व सार्वजनिक शाळांमध्ये उच्च तंत्रज्ञानाचे वर्ग असलेले देशातील पहिले राज्य ठरले आहे. नंबर तीन, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशातील मागण्यांना जवळपास त्र्याहत्तर हजार कोटी रुपयांना चालना देण्यासाठी मोठ्या योजना जाहीर केल्या. नंबर चार, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नवनियुक्त एम राजेश्वर राव यांच्याकडे नियामक विभागाकडे जबाबदारी सोपवली आहे. नंबर पाच, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध केले आणि प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेने नाव बदलून लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था असे ठेवले. नंबर सहा, बांगलादेशच्या मंत्रिमंडळाने बलात्काराची सर्वाधिक शिक्षा म्हणून फाशीची शिक्षा समाविष्ट करण्याच्या कायद्याच्या मसुद्याला मान्यता दिली. नंबर सात, हार्वर्ड बिझनेस स्कूलचे डीन म्हणून भारतीय वंशाचे प्रख्यात शिक्षण तज्ज्ञ श्रीकांत दातार यांचे नाव देण्यात आले आहे. नंबर आठ, पाकिस्तान दूरसंचार प्राधिकरणाने पीटीएने लोकप्रिय चिनी व्हिडिओ सामायिकीकरण ॲप टिकटॉकवर अनैतिक आशयाविरुद्ध अनेक तक्रारी आल्यावर बंदी घातली. नंबर नऊ, महाराष्ट्र पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे म्हणाले की वानखेडे स्टेडियमच्या अनुभव दौऱ्यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ एम टी डी सी आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनने एम सी एने करार केला आहे. नंबर दहा, नागालँडचे पर्यावरण, वन आणि हवामान बदल आणि न्याय व कायदा मंत्री सी एम चांग यांचे निधन झाले. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. तर अशा प्रकारे होत्या सात ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबरच्या चालू घडामोडी. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सर्व मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना याचा लाभ होईल. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.